मंडळी, lagananantar hoilch prem याच्या भागामध्ये उद्याच्या भागामध्ये असं दाखवलं. त्याआधी मी तुम्हाला सांगते कालच्या भागात काय, आजच्या भागात काय झालं की ज्या वेळेस ना सगळ्या जणांनी मिळून प्लॅन केलेला असतो की विक्रम काका आणि माने काकूंच्या ॲनिव्हर्सरीचा प्लॅन करायचा. त्यावेळेस ना सगळेजण एका खोलीमध्ये जातात, काव्याच्या खोलीमध्ये जातात आणि प्लॅन करत असतात. त्यांच्यासोबत पिहू पण असते. तर त्यावेळेस नंतर पिहू दरवाजा उघडते, त्यावेळेस वसुंधरा काकू समोर येतात, त्यावेळेस ती खूप घाबरते आणि ती पळून निघून जाते. मग नंदिनीला समजतं की नक्की ही वसुंधरा काकूंनाच भीत आहे का काही, हे त्यांना समजत नाही. त्यानंतर मग ती म्हणत असते, जीवा म्हणत असतो की तिला काउन्सिलरची गरज आहे, आपण एखादा काउन्सिलर हायर करूया. तर त्यावेळेस ना नंतर हे सगळं रम्याने ऐकलेलं असतं आणि उद्या उद्याच्या भागामध्ये रम्या येऊन सांगत असते की आई, नंदिनी काउन्सिलर हायर करायचं म्हणत आहे, कारण की पिहूसारखी घाबरत आहे. पिहूच्या घाबरण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे हे बघण्यासाठी जर काउन्सिलर आला तर आपलं काय होईल, काही खरं नाही असं म्हणत असत. आणि इकडे यांच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन चालू असतं. त्यावेळेस ना विक्रम काका म्हणतात की हे धरा फ्रेंडशिप बँड आहेत. अरे फ्रेंडशिप आहे, आजचा आज फ्रेंडशिप डे आहे, तर तुम्ही सगळ्यांनी एकमेकांना फ्रेंडशिप बँड तुमच्या नात्याची नवीन सुरुवात करा. आणि जीवाला आणि पार्थला म्हणत असतात तुम्ही देखील अशीच तुमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करून बायकोला सरप्राईज द्यायचं बरं का. तर बघू आपण आता की हे एकमेकांना फ्रेंडशिप बांधून नवीन नात्याची सुरुवात करतात का. जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.